भारतीय प्राचीन संस्कृती परंपरा यामध्ये योग, योगासने, योगा साधना यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून ऋषीमुनी, साधू संत यांनी वेळोवेळी योगाचे महत्त्व, त्याचे फायदे आणि त्याची गरज पटवून दिली आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात योगाच्या माध्यमातून आपण आपले शरीर तर तंदुरुस्त ठेवू शकतो, शिवाय मनावरही चांगले संस्कार करू शकतो. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने 21 जून जागतिक योग दिन निमित्त शहरातील वारकरी भवन येथे योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग. भारतातील ही योग संस्कृती जागतिक पातळीवर बहुतांश देशांनी स्वीकारली असून योगासनाचे लाभ त्यांनीही मोठ्या प्रमाणावर अनुभवले आहे. जगभरातील देशांनी केवळ योग स्वीकारला नाही तर त्याचा प्रचार आणि प्रसार देखील केला. प्रत्येकाने योगाचा अंतर्भाव आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच करावा. 21 जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्यास संयुक्त राष्ट्रांनी देखील मान्यता दिली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014 मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या 193 देशांपैकी 175 देशांच्या सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले अमेरिका, इंग्लंड, चीन, फ्रान्स, रशिया यासारखे देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी आहेत. यावर विस्तृत चर्चा झाल्यानंतर डिसेंबर 2014 मध्ये या दिनाला मान्यता देण्यात आली. त्यामुळे 21 जून 2015 रोजी पहिला जागतिक योग दिन जगभरात साजरा करण्यात आला. यंदाचे हे 8वं वर्ष असून 8वा जागतिक योग दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. सिन्नर शहरातही सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणी व शहर कार्यकारिणी यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 21 जून रोजी शहरातील विजयनगर भागातील वारकरी भवन येथे योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात पतंजली योग प्रमुख योगगुरू शिवनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात असंख्य सिन्नरकरांनी आपला सहभाग नोंदविला. शिबिर यशस्वीतेसाठी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहर प्रमुख बाळासाहेब हांडे, महिला प्रमुख सविता कोठूरकर आदींच्या पुढाकारातून भाजपा पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर शहरातल्या सर्वात सुंदर अशा वास्तूमध्ये, वारकरी भवनामध्ये आज सिन्नरचे योगगुरू शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी योग आसनं आणि श्वासासनं हे कसे करायचं याचा अनुभव घेतला. स्वामी रामदेव यांनी ज्या योगाचा प्रचार आणि प्रसार सबंध देशामध्ये आणि परदेशात केला, त्याच योगाला जागतिक दिनाचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी मोदीजींनी सुद्धा कसोशीने प्रयत्न केले. मी तुमचा फार वेळ घेणार नाही, हे भाषण करण्याचं ठिकाण नाही, परंतु शिंदेसाहेब आज या ठिकाणी आले, त्यांनी साधारणपणे एक अर्ध्या तासामध्ये वेगवेगळी आसनं आणि योगासनं आपल्याला सांगितली. मी विनंती करेल इथल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना की आजच्या दिवसाचं औचित्य साधून आजपासून पुढं या ठिकाणी जशी रोज सकाळ संध्याकाळ आरती होते, तशी रोज सकाळी आरती झाल्यानंतर आपण योगासनं सुरू करावीत. जी तरुण पिढी आहे, कामावर जाणारे युवक असतील त्यांचा आपण समजू शकतो, परंतु शरीराला अनेक व्याधी आणि अनेक आजार जे जुळतात ते साधारणपणे वयाच्या 60 नंतर होतात. या सर्व आजारांपासून मुक्त व्हायचं असेल तर सर्वात सुंदर आणि सोपा मार्ग म्हणजे योगासन. योगासन हे स्वामी रामदेव यांच्याकरता नाही, योगासन हे मोदीजी यांच्याकरता नाही, योगासन हे भारतीय जनता पार्टी यांच्याकरता नाही, तर योगासन हे स्वतःचं शरीर तंदुरुस्त ठेवावं यासाठी या भागातल्या लोकांनी करावं असं मला वाटतं. वारकरी भवनाच्या निमित्तानं ह्या भागामध्ये फार वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. सिन्नर शहरामध्ये स्वतः शिंदे साहेबांनी एकेकाळी लक्ष्मीनारायण लॉन्समध्ये योगासनं रोज सकाळी त्यांची व्हायची एक तासभर, परंतु कोरोनामुळे ते बंद पडली आणि आता सिन्नर शहरामध्ये कुठेही योग सुरू नाही. मी विनंती करू इच्छितो, विशेषतः माझ्या वडिलांचे जुने मित्र आहेत या सर्वांना, की आपण आजच्या ह्या दिनाचं औचित्य साधून उद्यापासून सुरुवातीला भले 2 माणसं असले तरी चालेल दादा, नंतर तुमच्याकडे आपोआप माणसांचा ओघ सुरू होईल आणि जसजसं लोकांना स्वतःच्या शरीराला फायदा होतो हे जर जेव्हा कळेल त्यानंतर त्यांची संख्या दिवसागणिक वाढत जाईल. आज या ठिकाणी शिंदे साहेब आले, या भागातील सर्व अनेक नागरिक जे उपस्थित राहिले आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे जे पदाधिकारी उपस्थित राहिले, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जागतिक योग दिनानिमित्त सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परमपूज्य योगगुरु योगऋषी स्वामीजी महाराज, आदरणीय वंदनीय आचार्य श्रीजी, आदरणीय वंदनीय माता पिता, धरणी माता यांचं स्मरण करून आजच्या 9व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आदरणीय आव्हाड साहेब आणि आमचे स्नेही शिंदे साहेब यांनी मला थोडं आमंत्रित केलं होतं का बाबा तुम्ही याल का बुवा? तर म्हटलं यो, ही काय अशी कुठं मानापमानाची गोष्ट नाही, जरूर येईल. मी एकच या योग दिनाच्या निमित्तानं सांगतो की योग हा एक दिवसाचा मर्यादित नाही, तर तो अभ्यास चालू ठेवा. आणि सरांनी सांगितलं ना साहेबांनी की हा कोणासाठी नाही, ना माझ्यासाठी, ना आव्हाड साहेबांसाठी, ना मोदींसाठी, ना बाबा रामदेवांसाठी, हा स्वतःच्यासाठी. स्वतःचं स्वास्थ्य जर अबाधित राखायचं असेल तर आपल्याला इथून पुढचा येणारा काळ अत्यंत बिकट आहे आणि त्याचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने योग साधना करावी. विनाकारण आपल्या आयुष्यात कमवलेली जी प्राप्ती आहे ती उत्तरार्धामध्ये दवाखान्यांमध्ये घालवण्यापेक्षा आपलं जीवन आपणच कसं स्वास्थ्य थोडंसं सुस्थितीत ठेवता येईल एवढीच मी आपल्याला विनंती करतो. ओम.
आज जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे 9वा आणि आज योगा केल्यानंतर खूप छान वाटलं. असाच योगा सर्वांनीच रोजच केला पाहिजे. योगा केल्याने शरीर खूप चांगलं राहतं आणि योगा करणं हे खूप शरीरासाठी पण चांगलं आहे. रोजच योगा झाला पाहिजे. मी सगळ्यांना आव्हान करते की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज सकाळी इथे वारकरी भवन इथे येऊन योगा करावा, एवढंच बोलते आणि सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या पूर्ण संपूर्ण भारत देशात योग दिन 21 जून हा योग दिन मानला जातो आणि सर्व भारतात राष्ट्रीय दिन हा साजरा केला जातो. पण आपल्या या शरीर संपन्न आणि सदृढ राहण्यासाठी हा योग दिन आहे. तर सर्व भारतीयांसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांनी रोजच योगा करावा आणि आपले सुख समृद्धी चांगली ठेवावी, आरोग्य चांगले ठेवावे, हेच योगीजींच्या निदर्शनात त्यांनी आपल्याला आणून दिलेलं आहे. आणि आज हा योग दिन त्यांनी साजरा करण्यासाठी 14 14 2014 20,000 1914पासून चालू केलेला हा योग दिन आज 9 वर्ष त्यांना पूर्ण होत आहे. तरी मी मोदीजींना धन्यवाद देतेच, पण आपले जे योगीजी आहे त्यांनाही धन्यवाद देते.